तर मित्रांनो प्लॅन थोडा चेंज झाला राव. बघा मित्रांनो, फायनली टेंट तयार केला आहे मी. आता याच्यामध्ये पूर्ण स्पेस तुम्हाला मी आतमध्ये गेलो जाऊन दाखवतो. हे माझ्यासोबतच असं काय होतं काय माहिती त्या मायला. तुम्ही विचार करत असता मित्रांनो हे काय करू राहिला, तर मी तुम्हाला थोड्याच वेळाने सांगतो. मित्रांनो तुम्हाला तर जसं माहिती आहे की आपल्याला जे ना ट्रॅव्हलिंग करायचे ते पण बायसिकल म्हणजे सायकलीवरती, तर त्यासाठी टेंटची खूप गरज आहे. टेंट मी घेतलेला आहे ऑलरेडी, पण तो लावता कसा, लावायचा कसा हे महत्त्वाचं आहे ना. तर आता लावायला मी ट्राय करतो आहे, तर तुम्ही बघा मी कसा लावतो आहे कसा नाही. तर आता थोड्याच वेळाने मी लावायला चालू करणार आहे, तर बघू आपल्याला येतो का नाही लावता, ते महत्त्वाचं आहे. जर लावायला जमला तर मग काय अडचण नाही, पण कारण जमायलाच पाहिजे. कारण कशामुळे माहिती आहे का, ज्यावेळेस आपण बाहेर जाणार आहे त्यावेळेस मलाच लावावं लागणार आहे आणि टेंट दुसरं कोणी येणार लावायला, त्यासाठी मी लावून बघणार आहे एकदा. तर ठीक आहे, बघू. पहिली गोष्ट तर मित्रांनो विषय काय आहे माहिती आहे का, जे साधारण लोक आहेत ना दोन हातावले म्हणजे सगळेच लोक, तर त्यांच्या मुकाबल्याने आपला जर विषय केला तर त्यांना जर 10 मिनटं लागत असते तर आपल्याला कदाचित 20 मिनटं किंवा 15 मिनटं लागणार आहेत, साहजिकच आहे, कारण एक हाताचं काम आहे. तर त्यासाठी वेळ लागत असते आणि मला इथून पुढे जे ना टेंट लावायला वेळ लागणारच आहे, त्यासाठी ट्राय करेन मी लवकरात जेवढं लवकर लवकर होईल तेवढं. तर ठीक आहे, आता लावून बघू तुम्ही.
मित्रांनो फायनली टेंट तयार केलेला आहे मी. मला लागलेत कमीत कमी 15-20 मिनटं लागली मित्रांनो, 15-20 मिनटं दिसते टेंट लावायला. टेंट लावायला जर 15-20 मिनटं लागत असतील तर ज्यावेळेस आपण ट्रॅव्हलिंग करणार आहेत त्यावेळेस एवढा दमून मी सायकलवर एवढा प्रवास करून आणि नंतर टेंट लावायचं म्हणल्यानंतर कार्यक्रम मग, पण तरी काय नाही, आपण प्रयत्न करणार आहेत. बघा तुम्हाला दाखवतो मी थोडक्यात टेंट कसा लावला आहे. बघा मित्रांनो फायनली टेंट तयार केला आहे मी. आता ह्याचे जे ना हे लावायचं थोडंसं अवघड आहे, मला लय वेळ लागला आहे, पण आता इथं मातीचा एरिया आहे म्हणून जमलं आहे, समज नाही का पटकन. पण ज्यावेळेस आपण पूर्ण प्लेन एरियामध्ये जातो ना त्या टायमाला थोडंसं अवघड जाईल लावायला याच्यापेक्षाही. तर आता फायनली असं टेंट आहे आणि हे टेंट जे आहे ना मित्रांनो, हे 4 जणांचा टेंट आहे, एका जणांचा टेंट नाही. याच्यामध्ये पूर्ण स्पेस तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. बघा आता हे बघा मित्रांनो, पूर्ण याच्यामध्ये नाही का 4 जण सगळं सहज झोपू शकतात, 4 जण सहज झोपू शकतात. तर मी असं झोपणार आहे त्याच्यामध्ये. आणि ज्यावेळेस आपण याला इथं खिडकी पण आहे या साईडला, हे बघू शकता या साईडला खिडकी आहे आणि इकडून मेन दरवाजा आहे, हे लावता पण येतो. तर छान नाही एकदम मस्त मस्त, काय अडचण नाही, फक्त लावायला लय लय कार्यक्रम होतोय, लावता येत नाही पटकन. तर फायनली मित्रांनो मी सगळं टेंट वगैरे लावून मस्त काढून आणला आहे, लावला पण काढून पण आणला, इथं ठेवला आहे बघा. तर जमतो आपल्याला, नवीन नवीन असल्यामुळे थोडा वेळ लागतो, पण नंतर नंतर काय अडचण येत नाही. तर मित्रांनो आता वाजले आहेत 1, म्हणजे 1:15 1:30 वाजत आला आहे आणि आता मी निघालेलो एक कमीत कमी 30 किलोमीटरच्या प्रवासावर. हेल्मेटला आता गोप्रो सेट करतो मी आता एकदा हेल्मेटला आणि निघतो. 30 किलोमीटर जायचं आहे आपल्याला आता. तर व्हिडिओमध्ये राहा, सायकलने जायचं आहे आपल्याला. तर मी सायकलला जे ना आज थोडंसं ॲक्सेसरीज बसवणार आहे. पिशवी नसते का ती सायकलची साईडची, ज्याच्यामध्ये आपण परिपूर्ण सामान ठेवू शकतो. आणि अजून जी आहे ना मागे आपल्याला पाटी तयार करायची नावाची, तर ते करण्यासाठी जायचं आहे मला. तर बघूत काय होतं काय नाही, आज होतं आहे का नाही ते तुम्हाला मी सांगणार आहे, व्हिडिओमध्ये राहा त्यासाठी. तर मित्रांनो प्लॅन थोडा चेंज झाला राव. विषय काय माहिती आहे का, जवळ माझ्या इथून 10 किलोमीटर एक चकलांबा पोलीस स्टेशन आहे. तर त्या पोलीस स्टेशनला आपल्याला पोलीस व्हेरिफिकेशन करायचं आहे, जे की पासपोर्टचं, जे तुम्ही कालचा व्हिडिओ नसून पाहिला तर पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे मी. तर मला सायकलने आपल्या बाईकनीच आपल्या सायकलने जायचं होतं बरं मला, पण ते सायकलनी कॅन्सल का झालं माहिती आहे का, की अचानकच मग माझ्या डोक्यात आलं 4 वाजता जायचं तिकडं म्हणलं तर जाऊन मागे येणार होणार नाही. मला जर सायकलिंग जायचं म्हणलं तर एक 30-35 किलोमीटर थोडं थांबावं लागेल तिथं, म्हणजे माझे 6-7 वाजता मला यायला नाही का. त्याच्यापेक्षा मग म्हणलं बाईकने आपल्या मोटरसायकलने जायचं जावं.
तर बघूच. तर माझं म्हणणं होतं सायकलिंग जायचं, पण काय अडचण नाही, आपलं ते काम महत्त्वाचं ते काम आहे ना पोलीस व्हेरिफिकेशन पासपोर्टचं, तर त्यासाठी मला लवकर जाऊन मागायचं आहे. तर मी लवकर जाऊन येण्यासाठी आता मोटरसायकलने जातो. मित्रांनो मी चाललो होतो वाटाने, आपल्या बाईकने धोका, म्हणजे आपल्या सायकलने धोका नाही दिला, पण बाईकने मोटरसायकलने धोका दिलाय. हे बघा पंक्चर झालं चाक, पुढचं चाक पंक्चर झालं मित्रांनो. काय सांगा तुम्हाला, आला तर मग आता चाललोय दमादमानी. आता हे जवळ एक 2 किलोमीटर अजून जायचंय मला. हे माझ्यासोबतच असं काय होतं काय माहिती त्या मायला. चला आता मित्रांनो पंक्चर काढून घेतो. तर मित्रांनो निघालो परत आम्ही. तर मित्रांनो पंक्चर काढलेलं आहे आता आणि चाललोय शिरूर कासारला. तर मी आलो होतो शिरूर कासारला आणि आपले सगळे मित्र कंपनी भेटली होती तिथं. तर मी आलेलो आहे दादाच्या एका शॉपमध्ये, जिथं आपल्या सायकलला जे आहे ना मागून जे आहे ना, तर काय बनवायचं आहे, रेडियम लावायचं आहे, म्हणजे नंबर प्लेट सारखं नाही का. तर त्याच्यामध्ये आपण काय काय टाकणार आहे तुम्हाला मी थोड्याच वेळाने सांगणार आहे. तर ठीक आहे, सगळे भेटले, खूप छान वाटलं. तर मित्रांनो हे बघा असं मशीन आहे आणि तुम्हाला मी थोड्याच वेळात सांगणार आहे की आपण एक हा बघा, हे बघा मी केलेलं आहे बघा वर आपले इंस्टाग्रामची ID आणि खाली जी आहे ना आपल्या म्हणजे 2 ID इंस्टाग्रामच्या खाली यूट्यूबची ID, Bhagwangad Ghogas Pargaon ते केदारनाथ बद्रीनाथ नेपाळ चारधाम भारत यात्रा 15,000 किलोमीटरचा प्रवास. आणि मदतीसाठी स्कॅनर ठेवलेलं आहे जे की माझ्या काम येणार आहे, तुमच्या पण तुम्हाला पण ज्यांना मदत करायची असेल ते मदत करू शकता. तर हे जे प्रिंट होत आहे आता सध्या दादाचं दुकान आहे इथं शिरूरमध्ये, हे प्रिंट झाल्यानंतर आपण बघू थोड्याच वेळाने कसं होतं आहे काय नाही तुम्हाला मी सांगतो. तर हा व्हिडिओमध्ये तर फायनली मित्रांनो मी आता घरी पोहोचलेलो आहे आणि लय वेळ लागला, मध्येच गाडीचं पेट्रोल पण संपलं, तुम्हाला दाखवतं नाही आलं. गाडी परत मला 1-2 किलोमीटर मागं जाऊन पेट्रोल म्हणजे पुढं जाऊन पेट्रोल आणावं लागलं. लय म्हणजे आज भयानक कष्ट घेऊन फायनली आपली जी आहे ना एक पाटी तयार केलेली आहे मी, तिच्यावर बघा माझ्या आपली इंस्टाग्रामची ओरिजिनल ID आणि त्याच्यानंतर माझी जी सेकंड ID इंस्टाग्रामची ती खोलली आणि त्याच्यानंतर खाली आपलं यूट्यूब चॅनल आणि त्याच्यानंतर भगवानगड घोगस पारगाव ते केदारनाथ बद्रीनाथ नेपाळ चारधाम भारत यात्रा 15,000 किलोमीटर प्रवास करणार आहेत आपण. स्कॅनर हेल्प करायची ज्यांना ज्यांना करायचं असेल ते, तसं इंस्टाग्रामच्या बायोमध्ये मी स्कॅनर ठेवलेलं आहे आणि ज्यावेळेस आपल्याला गरज पडेल त्या टायमाला तुम्हाला मी सांगेन, कारण तुमच्या जीव सगळ्या गोष्टी करतोय मी. तर आपली सायकल इथं लावलेली आहे मित्रांनो घरात आणि आता हे काय अडचण नाही. उद्या किंवा परवा दिवशी तुम्हाला मी उद्या किंवा परवा दिवशी मी लवकरात लवकर सांगेन कधी निघणार आहे.
तर व्हिडिओमध्ये राहत जा, सांगतो. आज बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी केल्यात मी, तयारी बऱ्यापैकी झाली आपली. फक्त काय राहिलं माहिती का, पोलीस व्हेरिफिकेशन राहिले तेवढंसं पासपोर्टसाठी. तर ते आज जाणार होतो मी, पण आज जाणं नाही झालं. लवकर जर आलो असतो तर लवकर गेलो असतो, पण उद्या सकाळी जावं लागेल मला 12-1 वाजता. तर त्यासाठी उद्याचा दिवस जातो का काय त्या उद्या बघावं लागेल तुम्हाला, उद्या बघा व्हिडिओमध्ये. तर काय अडचण नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यावर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं कलरचं बटन आहे खाली, सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडल्यानंतर. मित्रांनो खूप सपोर्ट करा, जेणेकरून तुम्हाला खूप खूप चांगले चांगले व्हिडिओ भेटतील पाहायला. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye मित्रांनो.